भारत माता की, भारत माता की. उपस्थित सर्वच शिरूर अनंतपाळ वासियांना नमस्कार करतो, माता भगिनींना नतमस्तक होतो. सन्माननीय व्यासपीठ, आज मी आपल्या सर्वांच्या समोर आपला आशीर्वाद घेण्यासाठी या ठिकाणी उभा टाकलोय. व्यासपीठावर उपस्थित असलेले आमचे मार्गदर्शक आणि मी आमचे मामा आदरणीय बसवराजजी पाटील साहेब, सन्माननीय शरणूजी सलगर साहेब, सन्माननीय व्यासपीठ, आज ही प्रचाराची विधानसभेची शेवटची सभा आहे. पहिल्या सभेमध्ये प्रचार सुरुवात होत असताना मी आपल्या सर्वांच्या समोर नतमस्तक झालो, आपल्या सर्वांचा आशीर्वाद घेतला आहे आणि मला आज ही प्रचार सभा थांबवत असताना देखील मला आज माझी भावना तीच आहे की शेवटच्या सभेमध्ये देखील बोलत असताना एकदा आपल्या सर्वांच्या समोर नतमस्तक व्हायचं आहे आणि मी सर्वात पहिले नतमस्तक होऊन मी माझे दोन शब्द या ठिकाणी मांडणार आहे.
भारतीय जनता पार्टीचा, भारतीय जनता पार्टीचा.
वेळ कमी आहे, वेळ कमी आहे. काळ एक होता 50 ओव्हरच्या क्रिकेट मॅचचा, आता काळ बदललाय, आलाय 2020चा. आणि सध्या आपले विरोधक अधिकच क्रिकेटवरच बोलतात. साहेब, मला कमाल वाटली ज्यावेळेस आपण राजकारणामध्ये आपण ज्या संस्कारात आपण सर्वजण वाढलोय, मोठे झालोय, माननीय निलंगेकर साहेब, माननीय चाकूरकर साहेब आणि म्हणायला देखील हरकत नाही माननीय विलासराव देशमुख साहेब. साहेब, नंतरची पिढी तशी राहिली नाही. ते एक म्हणतात ना, काहीतरी एक हिंदीमध्ये गाणं आहे, बिघड गया है बच्चा, काहीतरी असं गाणं आहे.
पण आजची मुलं हे राजकारणातले संस्कार सोडून, या लातूर जिल्ह्याला असलेला सुसंस्कृतपणाचा वारसा सोडून राजकारणामध्ये येणाऱ्या माणसाला संपवण्याची भाषा करत आहेत. आम्ही निलंगेकरांना संपू, आम्ही चाकूरकरांना संपू, आम्ही मुरुमकरांना संपू, ही भाषा आता बाभळगावकरांनी आता थांबवायला पाहिजे. त्यांनी सांगितलं की मी आता एक क्रिकेट टीम तयार केली आहे. माझी क्रिकेट टीम कुणी ओपनिंग बॅट्समॅन आहे, कुणी त्याच्यामध्ये काय म्हणतात बॅट्समॅन, स्पिनर, अजून काय Mangesh Patil, fast bowler, spin bowler, असं काय काय सांगितलं. आणि स्वतः अमित देशमुख म्हटले मी ह्या टीमचा वॉटर बॉय आहे. वॉटर बॉय, वॉटर बॉय म्हणजे पाणी देणारा. साहेब, 60 वर्ष राज्य झालं, 15 वर्षे आमदार आहेत, 2.5 वर्ष कॅबिनेट मंत्री, पण आज देखील लातूरला रेल्वेनी पाणी यावं लागलं. ह्याच्यापेक्षा लाजीरवाणी असणार हो. साहेब, हे लोक एवढे निर्लज्ज आहेत, या लोकांनी घाट घातला. हे लोक इथे येतात, विकासाची भाषा करतात. मी तर ह्या लोकांना पदवी जर द्यायची असेल, यांनी काय केलं माहितीये? आपल्या शिरानपाळला पाणी कुठून येतं? कुठून येतं? गरणी प्रकल्पाहून येतं. त्या प्रकल्पाहून थेट महाराणा प्रताप नगर कंसात बाबळगाव पाईपलाईन करायचा प्रयत्न केला का नाही? गरणीहून पाणी घेऊन जाण्याचा प्रयत्न केला का नाही? मग ह्यांना पदवी देत असताना ज्यांनी स्वतःच्या गावाला पाणी आणले नाही, अशा पाणी चोर माणसाला पदवी बरोबर आहे का नाही? ज्यांना ज्यांना वाटतं हे पाणी चोर आहे, जरा हात वर करा बर. बघा साहेब, बघ. मी म्हणत नाही साहेब, ही जनता म्हणतीये. मी अनंतपाळ देवाला साक्षीला ठेवून सांगतो, गरणी प्रकल्पातून एक थेंब पाणी जाणार नाही.
ज्यांनी बाबळगावच्या गडीचे पाया पकडून तिकीट घेतलंय, गडीला जर प्रसन्न करायचं असेल तर सर्वात पहिलं काम काय करणार हो हा माणूस? पाणी घेऊन जाणार. आणि यांनी सांगतात क्रिकेट टीम तयार केली आहे, संभाजी पाटलाला आउट करायचंय. संभाजी पाटील क्रिकेट खेळत नाही, संभाजी पाटील कुस्ती खेळतोय. आणि कुस्ती देखील ती साहेब, मी मॅटवरचा पैलवान नाहीये, काळ्या मातीतला पैलवान आहे. फार संघर्षातून, विरोधी पक्षातून संघर्ष करत करत इथपर्यंत आलोय आम्ही. आणि हे संघर्ष करत करत सर्वसामान्य जनतेचे प्रश्न सोडवण्याचा प्रामाणिकपणे आम्ही प्रयत्न केलेला आहे. मी आपल्या सर्वांना 2014 ते 19 शेतकऱ्यांना काँग्रेसवाल्यांची सभा झाली, त्यांनी बोलणार नाही काय केलं आणि काय दिलं, काय करणार आहेत बोलणार नाही. पण आम्ही अजून सांगतो, छाती ठोकपणे सांगू शकतो, या भागामध्ये आम्ही घोषणा केली होती अनंतपाळ मंदिराला, पाळ मंदिराच्या चरणी आम्ही सुरुवातीला अर्पण केलेले आहेत. साहेब, या गावामध्ये जवळपास 50 कोटीपेक्षा अधिकच अंतर्गत रस्त्यांसाठी विकासासाठी निधी आणलेला आहे. तालुक्यातल्या तमाम रस्त्यांसाठी विविध विकास निधी त्या ठिकाणी उभा केलेला आहे. या भागातून पाणी पुरवठा करण्यासाठी निधी उपलब्ध केलेला आहे. मी आपल्याला आवर्जून सांगतो, हा जो रस्ता इथं आपण सर्वजण बसलेत साहेब, आता हा रस्ता नॅशनल हायवे मध्ये रूपांतर झालेलं आहे, हे देखील मला आपल्या सर्वांना सांगायचंय. गडकरी साहेब आले, 60 वर्ष काँग्रेस पक्षाची सत्ता, लातूर जिल्ह्यामध्ये एक पण राष्ट्रीय महामार्ग नाही. 10 वर्ष भारतीय जनता पार्टीची सत्ता, लातूर जिल्ह्यामध्ये 6 राष्ट्रीय महामार्ग आणि त्याच्यातले 2 राष्ट्रीय महामार्ग हे शिरवानपाळ तालुक्यातून जात आहेत. काल गडकरी साहेब आले देवणीला, देवणीच्या सभेमध्ये सांगितलं एरोळ मोड पासून ते गुलबर्ग्याला जाणारा रस्ता आता आम्ही बनवणार आहे, एरोळून निघणार चाकोळ, जवळगाव, वलांडी, त्याच्यानंतर हलगरा, हलगरा तांबाळा, तांबाळा बसव कल्याण. साहेब, आता तुमचं आणि आमचं अंतर हे गडकरी साहेबांनी कमी केले आणि थेट आता आम्ही बसव कल्याणपर्यंत इथून 1.5 तासाच्या आत कल्याणला पोचू शकतो आणि गुलबर्ग्याला पोचायला आम्हाला हार्डली 2 तासाच्या आत गुलबर्ग्याला जाऊ. हे हायवे बनवले, हे दळणवळणची व्यवस्था बनवली.
माननीय पाटील साहेबांना मला आवर्जून सांगायचंय, साहेब, गडकरी साहेबांचं आपल्यावर एवढं प्रेम आहे. मी त्यांच्याकडे गेल्या 5 वर्षामध्ये मागितलं की आम्हाला रेल्वे लाईन पाहिजे. गडकरी साहेबांनी रेल्वे लाईन मंजूर करून दिली. लातूर रोड ते गुलबर्गा परवानगी मिळाली. Budget booklet, pink booklet, pink book जे असतंय त्या पिंक बुक मध्ये ह्या रेल्वे लाईनचा उल्लेख झाला, सर्वे झाला, खातं उघडलं, 50 कोटी रुपये आले. त्यावेळेस करार असा होता, 50% पैसे राज्य सरकार, 50% पैसे, 50% मदत केंद्राचा अर्धा निधी, अर्धा अर्धा निधी होता. 2019 ला सरकार बदललं, उद्धव ठाकरे साहेब या राज्याचे मुख्यमंत्री झाले, अमित देशमुख पालकमंत्री झाले. ह्यांनी आपली लातूर रोड ते गुलबर्ग्याची फाईल बंद केली आणि राज्य सरकारचा वाटा देण्यापासून ह्यांनी नाकार दिला. परत 2022 ला आपलं सरकार आलं. पहिलं काम दिल्लीमध्ये गेलो, गडकरी साहेबांना घेतलं, पियुष गोयल साहेबांना घेतलं, वैष्णव साहेबांकडे गेलो, त्यांच्यासोबत बसून आपली फाईल बजेटमध्ये, जे केंद्राचं शेवटचं बजेट झालं होतं त्याच्या पिंक बुक मध्ये आपलं नाव आलं आणि 50 कोटीचा आपल्यावर टोकन म्हणजे खातं उघडण्याची परवानगी दिली. साहेब, मी 5 वर्ष झालं या तालुक्यामध्ये सत्कार घेत नाही. मी अजूनपर्यंत तालुक्यामध्ये सत्कार घेतला नाही, कारण त्याचं एकच आहे की जोपर्यंत रेल्वे लाईनचं काम चालू होत नाही तोपर्यंत सत्कार घेणार नाही. गडकरी साहेबांनी शब्द दिला, गडकरी साहेबांनी शब्द दिला की संभाजी तुझा सत्कार लवकरच शिरूर अनंतपाळ तालुक्यातील जनता करल, हा माझा शब्द आहे. काय म्हटले गडकरी साहेब? तुम्ही आला होतात सभेमध्ये. साहेब म्हटले मी काय कोणता फोका नेता नाहीये, जे बोलतो ते करतो. संभाजींनी सांगितलेली रेल्वे लाईन चालू करणार आहेत. काँग्रेस पक्षाचे काय म्हणतात? काही सांगतात, काही बोलतात. अरे तुम्ही काय करणार आहे ते सांगा. शिरूर अनंतपाळला कोविडच्या काळामध्ये अमित देशमुख पालकमंत्री होते. साहेब, इथं साधं ऑक्सिजन सिलेंडर दिले नाहीत. ज्या माणसाने आपल्याला ऑक्सिजन सिलेंडर दिलं नाही त्या माणसाला आपण मतदान करणार? तो आहे बाबळगावचा. ज्या माणसाने आपल्याला रेमडेसिवीर औषध दिलं नाहीत तो आहे बाबळगावचा. त्या बाबळगावला मतदान करणार आपण? आपण निर्णय करायचा आहे. ही लढाई निलंगा मतदारसंघ विरुद्ध बाबळगाव अशी लढाई आहे. या लढाईमध्ये काँग्रेस पक्षाची सभा झाली. या सभेमध्ये कोण कोण होते इथं? दिलीपराव देशमुख साहेब होते.
माझं काँग्रेस पक्षाच्या कार्यकर्त्यांना एवढंच म्हणणं आहे, विकासावरचे गप्पा त्यांनी आमच्या सोबत करायचे नाही. किमान शिरवानपाळ तालुक्यातल्या लोकांना तरी इथं येऊन बोलू नका विकासावर. शिरवानपाळचे लोक तुमच्यावर हसतील, कारण इथून लातूरला जायचा रस्ता कोणत्या मार्गे जातो? बोरी मार्गे जातो का नाही? किती जण लातूरला बोरी मार्गे जातात? बरोबर आहे साहेब. जोपर्यंत डोळे बंद करायचे आणि गाडीत बसायचं, बरोबर बोरी आली की कुणाला सांगायची गरज नाहीये, बरोबर डोळे उघडतात, धड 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 चालू झालं, शिरवानपाळ तालुका संपला, लातूर तालुका चालू झाला, हे सांगण्याची गरज नाही. ज्यांना स्वतःच्या गावाचे रस्ते बनवता आले नाहीत ते आपल्या गावाचे रस्ते बनवणार आहेत. आम्ही या भागामध्ये साखर उद्योग चालू केला, शेतकऱ्यांना 2700चा पहिला हप्ता दिला. आता देखील मी सांगतो, तमाम शेतकरी बांधवांना सांगतो, स्पर्धा निर्माण करणार आहेत. 2021 20-21 मध्ये 16-16 18-18 महिने ऊस गेला नाही, पण आता गेल्या वर्षी 12 महिन्याच्या आत ऊस गेला. 2200 2400च्या वर या लोकांनी भाव दिला नाही, आम्ही 2700चा भाव दिला. आणि या वर्षी सर्व शेतकऱ्यांनी काळजी करू नका, आपण 3000 पासून सुरुवात करायचा निर्णय आपण त्या ठिकाणी केलेला आहे. मी माझ्या शेतकरी बांधवांना अजून सांगतो, काँग्रेसवाले एवढे खोटारडे आहेत. इथं आमचे शरणू सलगर साहेब बसलेत. शरणू सलगर साहेब यांनी एक मेसेज चालू केला मोबाईलमध्ये, काँग्रेसला मतदान करा, आम्ही सोयाबीनला 7000 रुपये देऊ. आम्ही कर्नाटकमध्ये काय भाव दिलाय सोयाबीनला? 4000 रुपये सोयाबीनला. बरोबर आहे साहेब? इथं कर्नाटक मधले आमदार आहेत, तिथं सत्ता काँग्रेसची आहे, तिथं सत्ता काँग्रेसची आहे आणि तिथं त्यांनी 4000 भाव काँग्रेसवाले देतात आणि इथं म्हणतात की आम्ही 7000 भाव देऊ. एवढं तरी खोटं बोलू नये या काँग्रेसवाल्यांनी. मी माझ्या सर्व तमाम शेतकरी बांधवांना सांगतो, आई तुळजा भवानीचा भक्त आहे साहेब. सकाळी उठल्यानंतर महादेवाचे दर्शन घेतल्याशिवाय मी पाणी देखील पित नाही. मी प्रामाणिकपणे आज नाही, मागच्या 16-17 वर्षापासून महादेवाची अर्चना करतो, आराधना करतो. प्रभू महादेवाला साक्षीला ठेवून सांगतो, आमच्या महायुती सरकारने घोषणा केली आहे, आमचं सरकार आल्यानंतर महाराष्ट्रातील शेतकऱ्यांच्या सोयाबीनला 6000 रुपये आम्ही भाव देणार, त्यांचं 6000 प्रमाणे शेतकऱ्यांचं सोयाबीन उचलणार. मी हमी घेतो, प्रत्येक शेतकऱ्याचा भाव माल हा 6,000 प्रमाणे उचलला जाईल, ह्याची देखील हमी मी सर्व शेतकरी बांधवांना देतो. आज सर्व मायमाऊलींसाठी हे सरकार आलं, काँग्रेसचं सरकार म्हणजे आपले मायमाऊलींच्या लाडक्या बहिणींचे पगारी बंद करायचा निर्णय केले. ह्यांनी सांगणार आम्ही आल्यानंतर यांचं बंद करू, कोर्टात गेले. यांनी असेल एकनाथ शिंदे साहेब काय म्हटले, काँग्रेस असतील किंवा कुणाचा बा जरी खाली आला तरी लाडक्या बहिणीचे पगारी बंद होणार नाही. आता 1500च्या ऐवजी 2100 रुपये तुमच्या खात्यामध्ये येणार आहेत. शेवटी या प्रसंगी मी जास्त बोलणार नाही, मला माहिती आहे 10 वाजत आले, 2 मिनिटं शिल्लक आहेत. एकच प्रश्न आपल्याला विचारायचा आहे, 20 तारीख आली आहे, 20 तारखेला आपल्याला मतदान करायचंय, कमळाच्या समोर मतदान करायचंय. एका बाजूला अधर्म आहे, एका बाजूला धर्म आहे, एका बाजूला प्रिन्स आहे, एका बाजूला तुमचा लाडका भैया आहे. आपण मतदान प्रिन्सला करणार आहात का तुमच्या लाडक्या भैयाला करणार आहात? आपण मतदान येणाऱ्या 20 तारखेला आपण मतदान बाबळगावला करणार आहात का शिरूर अनंतपाळला करणार आहात? ज्यांनी ज्यांनी मतदान शिरूर अनंतपाळला निलंगा मतदारसंघाला मतदान करणार आहेत, एकदा हात वर करा आणि हाताची मुठ्ठी बांधा आणि एकत्रित सांगा की भारत माता की. एकत्रित सर्वांनी हाताची मुठ्ठी बांधून सांगा, भारत माता की. जोश मध्ये आता सांगायचंय, आवाज बाबळगाव पर्यंत जायला पाहिजे. आणि 23 तारखेला निकाल लागला त्या दिवशी निलंगा मतदारसंघासोबत लातूरमध्ये देखील अर्चना पाटील देखील निवडून यायला पाहिजे, हे देखील सांगतो. हात वर करा, मुठ्ठी बांधा आणि सांगा, भारतीय जनता पार्टीचं, भारतीय जनता पार्टीचं, पूर्ण ताकदीने भारतीय जनता पार्टीचं. हर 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 हर.